एकोणीसशे एक्कावन्न साली आशा भोसलेने गायलेले भावगीत. हसुनी एकदा मला मुकुंदा, केलेस का रे वेडे, नेत्र तुझे रे चित्र काढते बघना, तू बघना माझ्याकडे मुकुंदा, बघना माझ्याकडे. हो, हसुनी एकदा मला मुकुंदा, केलेस का रे वेडे, चित्र तुझे रे नेत्र काढते बघना, तू बघना माझ्याकडे मुकुंदा, बघना माझ्याकडे. मोर मुकुट तो तुला शोभला, चंद्रकेशरी भाळी रेखिला. मोर मुकुट तो तुला शोभला, चंद्रकेशरी भाळी रेखिला. नकळत जुळले कर गोपाळा, नको मिटू तू नेत्र कमळा. नकळत जुळले कर गोपाळा, नको मिटू तू नेत्र कमळा. प्रीत गुंग का पडे हो, हसुनी एकदा मला मुकुंदा, केलेस का रे वेडे, चित्र तुझे रे नेत्र काढते बघना, तू बघना माझ्याकडे मुकुंदा, बघना माझ्याकडे. अधर चुंबने मधुरा रमली, नको श्रीधरा घुमवू मुरली. अधर चुंबने मधुरा रमली, नको श्रीधरा घुमवू मुरली. ढळे पापणी गळे कुंचली, ढळे पापणी गळे कुंचली, सुरासंगती अंतराळी, सुरासंगती अंतराळी, चित्त पाखरुडे हो, हसुनी एकदा मला मुकुंदा, केलेस का रे वेडे, चित्र तुझे रे नेत्र काढते बघना, तू बघना माझ्याकडे मुकुंदा, बघना माझ्याकडे. कुणी अपुरे ते पूर्ण केले, नेत्र तुझे रे चित
म्हण म्हण.
कुणी अपुरे ते पूर्ण केले, चित्र तुझे रे नीट झाले, कुणी अपुरे ते पूर्ण केले. चित्र तुझे रे नीट झाले, हसलासी तू विश्व हसले, हसलासी तू विश्व हसले. चंद्रपाला नवल घडले, चंद्रपाला नवल घडले, लख चांदणे पडे हो. हसुनी एकदा मला मुकुंदा, केलस का रे वेडे. चित्र तुझे रे नेत्र काढते बघना, तू बघना माझ्याकडे मुकुंदा, बघना माझ्याकडे हो. हसुनी एकदा मला मुकुंदा.